मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत आपल्या आरोग्य संदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशा अवयवाबद्दल, ते म्हणजे आपले पोट. आपल्या पोटातील आतड्यांमध्ये सडत असलेली घाण एका झटक्यामध्ये बाहेर काढण्यासाठी तुम्हाला हे पाच पदार्थ मदत करतात. आतडे म्हणजेच गट. आतड्यांमध्ये घाण साचल्यामुळे शरीराच्या अनेक अवयवांवरती परिणाम होतो, म्हणून त्याची कारणे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आतड्यांमध्ये घाण साफ करणारे पाच पदार्थ कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. पचन संस्था निरोगी ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण जर आतड्यांमध्ये घाण जमा झाली तर त्यामुळे गॅस, अपचन, बद्धकोष्ठता आणि पोटदुखीसारख्या समस्या उद्भवू शकतात. आजकालच्या खाण्याच्या सवयींमुळे बहुतेक आरोग्य समस्या ह्या पोटापासूनच सुरू होतात. जर आपले पचन चांगले नसेल तर त्याचा परिणाम आपल्या एकूण जीवनमानावर आणि दैनंदिन कामकाजावर होऊ शकतो. आतड्यांचे आरोग्य आपल्या मनस्थितीवर देखील परिणाम करते. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की तुमचे पोट आनंदी ठेवणे किती महत्त्वाचे आहे ते. आजकाल बरेच लोक बद्धकोष्ठता आणि अस्वच्छ पोटाचा त्रास सहन करत आहेत, पण काळजी करण्यासारखे यात काही देखील नाही. काही छोटेसे घरगुती उपाय तुम्ही तुमचे आतडे स्वच्छ करू शकता आणि तुमची पचनसंस्था देखील मजबूत करू शकता. त्यासाठी तुम्हाला जास्त काही करायची गरज नाही, फक्त हे पाच पदार्थ वापरावे लागणार आहेत. आपल्या शरीरामध्ये जर फायबरचे प्रमाण कमी झाले तर आतड्यांमधील घाण जमा होणे सुरू होते. आजकाल बहुतेक लोक प्रक्रिया केलेले अन्न, फास्ट फूड, रिफाईंड पीठ इत्यादी अस्वास्थ्यकर गोष्टी खात असतात. या वरवरच्या खाण्यामुळे पचन मंदावते, ज्यामुळे आतड्यांमध्ये घाण जमा होऊ लागते. आतड्यांमध्ये घाण साचल्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या उद्भवू शकते. आता जे काय महत्त्वाचे पदार्थ यावरती चांगले काम करतात ते आपण जाणून घेऊ. एक नंबरला आहे ते म्हणजे सफरचंद. सफरचंदामध्ये फायबर मोठ्या प्रमाणात आढळते. सफरचंद खाल्ल्याने पोटात चांगले बॅक्टेरिया वाढतात, जे आतड्यांना मजबूत करण्यास मदत करतात. सकाळी रिकाम्या पोटी नाश्त्यात सोललेले सफरचंद खावे. नाश्त्यात सफरचंद खाल्ल्याने गॅस, पोटदुखी आणि पोटफुगी, बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे पपई. पपईमध्ये पपेन एन्झाईम आढळते, जे पचनसंस्था मजबूत करते. पपई खाल्ल्याने आतड्यांमधील घाण निघून जाते.
त्यानंतर तिसरा पदार्थ आहे अळशीची बिये. जवसाच्या बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आणि फायबर आढळते, जे आतडे स्वच्छ करण्यास मदत करतात. तुमच्या आतड्यांमधील घाण साफ करण्यासाठी तुम्ही अळशीच्या बिया वापरू शकता. त्यानंतरचा पदार्थ आहे तो म्हणजे हळद. आतड्यांमधील घाण साफ करण्यासाठी हळद खूप प्रभावी ठरते. हळदीमध्ये कर्क्युमिन आढळते आणि ह्या कर्क्युमिनमुळे जे जळजळ कमी करण्यासाठी मदत करू शकतात. त्यानंतरचा पदार्थ आहे नाशपती. नाशपतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात फायबर असते, जे आतड्यांना बळकटी देण्यास मदत करते. नाश्त्यात नाशपती खाल्ल्याने आतडे मजबूत होते आणि पोटातील घाण बाहेर पडते. तर मित्रांनो, ही होती माहिती जी तुमच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.